नमस्ते बालमित्रांनो, बाहेर जोरदार पाऊस चालू आहे. तुम्हाला सर्वांनाच पाऊस आवडतो, पण तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येतो का रे की हा पाऊस येतो कसा बरं, तो कुठून येतो, ते ढग कुठून येतात? हे सर्व प्रश्न आपण एका गाण्यातून सोडवणार आहोत. हे पहा, आता आपण एक गाणं म्हणूयात. त्या गाण्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पाऊस कसा आणि कुठून येतो, ढग कसे बनतात. आपण गाण्याला सुरुवात करूयात. जोरदार पाऊस पाडतो कोण, काळे काळे ढग दुसरे कोण. जोरदार पाऊस पाडतो कोण, काळे काळे ढग दुसरे कोण. काळे काळे ढग आणते कोण, समुद्राची वाफ आणखी कोण. काळे काळे ढग आणते कोण, समुद्राची वाफ आणखी कोण. समुद्राची वाफ येते कोठून, पाणी तापते त्यामधून. समुद्राची वाफ येते कोठून, पाणी तापते त्यामधून. सूर्यामुळे पाणी तापते, पाण्याची मग वाफ होते. सूर्यामुळे पाणी तापते, पाण्याची मग वाफ होते. वाफेचे मग ढग होतात, उंचच उंच वर जातात. वाफेचे मग ढग होतात, उंचच उंच वर जातात. वरती त्यांना थंडी वाजते, चादरीसाठी भांडण होते. वरती त्यांना थंडी वाजते, चादरीसाठी भांडण होते. वीजताई त्यांना रागवते, वीजताई त्यांना रागवते. ढग आपले रडू लागतात, ढग आपले रडू लागतात. पाऊस पडतो जोर जोरात, मुले नाचतात आनंदात. पाऊस पडतो जोर जोरात, मुले नाचतात आनंदात. धन्यवाद.